आता याची परी जाण, चारही आहे ती हे वर्ण, सृजिले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचे नि आधारे, गुणाचे नि व्याभिचारे, कर्मे तदनुसारे विवंचिली. एथ एकची हे धनुष्य पाणी, परी जाहले गा चहु वर्णी, ऐसी गुणकर्मी कडसणी केली सहजे. म्हणून आईके पार्था, हे वर्णभेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागी. पार्था, तू प्रथम हे लक्षात घे, चतुर्वर्णांचे गुणकर्म विभागानुसार मी नियोजन केले. हे जन्माप्रमाणे निर्माण झालेले नसून कर्माप्रमाणे निर्माण झाले आहेत. माणसाचे मूळ स्वभाव अंगी असलेले गुण हे मी प्रथम ध्यानात घेतले आणि कर्माच्या आधारे या वर्णव्यवस्थेचे मी नियोजन केले. वास्तविक हा मनुष्य समूह एक आहे. केवळ प्रत्येकाचे गुणकर्म लक्षात घेऊन मी चार विभाग पाडले इतकेच. म्हणून तुला सांगतो पार्था, जरी ही वर्णव्यवस्था मी निर्माण केली तरी त्या वर्णव्यवस्थेचा निर्माता मी नाही. हे मजचिस्तव जाहले, परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. हे जे वर्णविभाग झाले, चार वर्णांची कर्मानुसार विभागणी झाली, हे जरी माझ्यामुळे घडले तरी मी ते केलेले नाहीत हे ज्याने निस्संदेहपणे जाणले तो कर्मबंधनातून सुटला, हे ध्यानात घे. मागील मुमुक्षुजे होते तिही ऐशिया जाणो निमाते, कर्मे केली समस्ते धनुर्धरा. परिते बीजे जैसी दग्धली, नुगवतीची पेरिली, तैशी कर्मेची परितया जाहली मोक्ष हेतू. एथ आणिकही एक अर्जुना, हे कर्मा कर्म विवंचना, आपुलिये चाडे सज्ञाना योग्य नोहे. पूर्वी जे जनकादी मुमुक्षु राजे होऊन गेले त्यांनी माझ्या अवतारी स्वरूपाला पूर्णपणे जाणून माझी चातुर्वर्ण व्यवस्था ही कर्माधिष्ठित आहे हे लक्षात घेऊन, मी करता असूनही माझे या कर्मातले न गुंतणे जाणून घेऊन या सर्व मुमुक्षुनी आपली विहित कर्मे मला स्मरून केली.
जसे भाजलेले बी जमिनीत पेरले आणि त्याला जरी पाण्याचा संपर्क आला तरी त्याला जसा अंकुर फुटत नाही, त्याप्रमाणे त्या मुमुक्षुनी केलेली सर्व प्रकारची विहित निष्काम कर्मे त्यांना मोक्षाप्रत घेऊन गेली. अर्जुना, कर्माकर्माचा हा जो विचार तुला सांगितला तो ज्ञानी पुरुषांना सुद्धा बुद्धीच्या बळावर ध्यानात येत नाही. सर्व विहित कर्मे आणि अकर्मे यांच्या फलाशेत न गुंतता करायची असतात. ज्ञानाच्या बळावर त्याचे विश्लेषण करायचे नसते, हे ध्यानात घे. कर्म म्हणजे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण, ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. जैसे का कुडे नाणे खऱ्याचे नि सारखेपणे, डोळ्याचे ही देखणे संशयी घाली. तैसे नैष्कर्म्य तेचे निभ्रमे, गिव सिजत आहाती कर्मे, जे तुझी सृष्टी मनोधर्मे करू शकती. वांचूनी मूर्खाची गोठी कायसी, एथ मोहलेगा क्रांतदर्शी, म्हणून आता तेची परियेसी सांगेन तुझ. जे ज्ञानी पुरुष असतात ते सुद्धा संभ्रमात पडतात. कर्मयोग त्यांना ठाऊक असतो. तर कर्म कशास म्हणावे, अकर्म म्हणजे काय, त्याची लक्षणे कुठली, त्याचा भ्रम त्यांच्यावर पडतो. मुळात नाणे खोटे असते, परंतु ते हुबेहूब खऱ्या नाण्यासारखे भासते. इतके की जाणकार सुद्धा खोटे नाणे पाहून संभ्रमात पडतात. त्यांच्या मनी नाण्याच्या खरेपणाबद्दल संशय निर्माण होतो. त्याप्रमाणे प्रतिसृष्टी निर्माण करण्याची क्षमता असलेले दिग्गज सुद्धा खूप वेळा अमुक एक कर्म निष्कामच केले आहे या भ्रमात सकाम कर्मांनी ग्रासले जातात. क्रांतिदर्शी विद्वान ज्ञानी पुरुष सुद्धा जिथे घोटाळ्यात पडतात तिथे मूढांची कहाणी मी काय सांगू. कर्म आणि अकर्म यांची नेमकी व्यवस्था काय असते, कर्म कुठले आणि अकर्म कुठले ते आता विस्ताराने सांगतो. तरी कर्म म्हणजे स्वभावे, जेणे विश्वाकारू संभवे, ते सम्यक आधी जाणावे लागे येथ. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्मविहित, तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. पाठी जे निषिद्ध म्हणिपे, तेही बुझावे स्वरूपे, येतुलेनी येथ काही न गुंफे आपैसेंची.
एरवी जग हे कर्माधीन, ऐसी याची व्याप्ती गहन, परिते असो आईके चिन्ह प्राप्ताचे गा. ज्यायोगे हे विश्व सहजपणे आकारास येते तो विश्वाकार ते प्रथम जाणून घेणे आवश्यक आहे. त्याला कर्म म्हणतात. त्यानंतर जे आचरणात आणणे आवश्यक आहे तो वर्णाश्रम नीटपणे समजावून घेऊ. त्याप्रमाणे कर्म नीटपणे जाणून घ्यायला हवे. हे एकदा नीट समजले की जी कर्मे वर्णाश्रमानुसार निषिद्ध आहेत ते लक्षात येईल. त्या निषिद्ध कर्मांचे स्वरूप आपण एकदा का जाणले की त्या कर्मात माणूस गुंतत नाही. वास्तविक हे जग कर्माच्या अधीन आहे. या कर्माची व्याप्ती गहन आहे. परंतु सध्या ते बाजूला राहू दे. आता तुला मी ज्यांना ब्रह्मप्राप्ती झाली आहे त्यांची लक्षणे सांगतो. जो सकळ कर्मी वर्तता, देखे आपुली नैष्कर्म्यता, कर्मसंगे निराशता फळाचिया. आणि कर्तव्य ते लागी जया दुसरे नाही जगी, ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. तरी क्रिया कलापु आघवा, आचरतु दिसे बरवा, तरी तो इही चिन्ही जाणावा ज्ञानियागा. जैसा का जळापाशी उभा ठाके, तो जरी आपण पे जळा माझी देखे, तरी तो निभ्रांत ओळखे, म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जो रिगे, तो थडियेचे रुख जाता देखे वेगे, तेची साचोकारे जो पाहो लागे, तव रुख म्हणे अचळ. सर्व विहित कर्मे व्यवस्थित पार पाडूनही ज्याच्या लक्षात येते की कर्मे करणारे आपण नाही, आपल्याकडून ही कर्मे करवून घेतली जात आहेत, आणि म्हणूनच जो फलाशेत कधी गुंतून पडत नाही आणि ज्याला कर्माव्यतिरिक्त कशातही कर्तव्य करावे असे वाटत नाही, अशी नैष्कर्म्य अवस्था ज्याला सहज प्राप्त झालेली आहे आणि जो सर्व कर्मे एका निष्ठेने पार पाडत असताना दृष्टोत्पत्तीस दिसतो तो ज्ञानी पुरुष समजावा. आपण पाण्यात उभे राहिल्यावर आपलेच प्रतिबिंब पाण्यात पडलेले दिसते, तेव्हा आपल्या लक्षात येते की ते प्रतिबिंब म्हणजे मी नव्हे, मी प्रतिबिंबापेक्षा वेगळा आहे. किंवा होडीत बसल्यावर होडी वेगाने जाऊ लागते आणि मग किनाऱ्यावरचे वृक्ष पळताना दिसतात, तो दृष्टिभ्रम असतो.
परंतु त्याला कळते की पळणारे वृक्ष नसून होडी पळते आहे आणि वृक्ष अचल आहेत. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानूनी वायाणे, मग आपण या जो जाणे नैष्कर्म्यो ऐसा. आणि उदो अस्ताचेनि प्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मींची असता. तो मनुष्या सारिखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे. जैसे जळी जळा माझी न बुडे भानुबिंब. तेणे न पाहता विश्व देखिले, न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला, परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व जाहला अंगेची तो. हे जे नैष्कर्मी पुरुष असतात ते सर्व प्रकारची कर्मे करीत असतात, परंतु त्यांना हे पूर्णपणे ठाऊक असते की हा सारा आभास आहे आणि आपण कर्म करणारे कोण, म्हणजेच कर्मरहित आहोत, हे त्यांच्या लक्षात येते. पूर्वेला सूर्य उगवतो आणि पश्चिमेला मावळतो हे दृश्यरूप दिसले तरी सत्य काय, तर सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी फिरते आहे. हे ज्याच्या लक्षात येते त्यालाच हे कळते की कर्म करणारा मी नाही. तो नैष्कर्मी पुरुष सर्वसामान्यांप्रमाणे कर्म करीत असला तरी त्याच्या ठिकाणी हे सामान्यत्व नसते, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. सूर्यबिंब पाण्यात प्रतिबिंब झाले तरी सूर्य कधी पाण्यात बुडत नाही. त्याप्रमाणे ह्या नैष्कर्मी माणसाने संपूर्ण विश्व न पाहताही प्रत्यक्षात अनुभवलेले असते. काहीही न करता सर्व कर्मे केलेली असतात. भोगशून्य अवस्था असूनही सर्व काही त्याने भोगलेले असते. एका जागी तो स्थिर असला तरी तो सर्वत्र भ्रमण करून येतो, कारण तो विश्वरूप झालेला असतो.